आज समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी करत असताना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 134वी सार्वजनिक जयंती उत्सव समिती यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन करून आज इथं आंबेडकर पार्क येथे महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तसेच रक्तदानाचं शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तसंच अवयवदान रजिस्ट्रेशनचं सुद्धा शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्यामध्ये मी स्वतः अवयवदानाचा संकल्प केलेला आहे. मृत्यूनंतर आपले जे पार्ट असतात ते कुणाच्या तरी कामाला यावे एवढीच भावना ठेवून आणि बरेचशा पेशंटचे प्राण वाचतील. परत ज्यांना म्हणजे असं माझ्या माझ्या मनात आलं की बाबा आपण अवयवदान केल्यानंतर दुसऱ्याला त्याचा मृत्यूपश्चात फायदा होईल, त्याच्यामुळं मी पण हा संकल्प केला आणि स्वतः मी केल्यानंतर मग दुसऱ्याला मी सांगू शकतो की बाबा आपण अवयवदान करा. त्यानंतर म्हणजे मी असा संकल्प केला की ह्या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून सर्व रोग निदान शिबिर घ्यायचं आणि ते पण free of the cost with medicine. त्यामध्ये मग जेवढे बी आपले आजार आहेत, हृदयविकार म्हणा, किडनीचे आजार म्हणा, लिव्हरचे म्हणा आणि तज्ज्ञ डॉक्टरांची टीम इथं शासकीय हॉस्पिटलचे आमचे डीन आदरणीय मोहिते साहेबांनी इथं आम्हाला प्रोव्हाइड करून दिलेली आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली खूप असं म्हणजे भव्य महाआरोग्य शिबिराचं आपण आयोजन इथं केलेलं आहे. मी लातूरकरांना एवढंच सांगू इच्छितो आणि आवाहन करतो की आपण या संधीचा जास्तीत जास्त फायदा घ्या, कारण ऑन the spot तुम्हाला चेकअप करून लगेच लागलीच त्याचं मेडिसिनसुद्धा फ्री देण्यात येणार आहे.